सासर लाटे माहेर माहेरला पुढे ढकललं का? बरं. यांच्या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्ताने अत्यंत हा भावनिक कार्यक्रम आहे. जीवनभर एखादं व्रत घेऊन ते व्रतस्थ राहून त्या व्रतामध्ये आपल्या जीवनाच्या वाटचालीत आपल्या कुटुंबाबरोबरच हजारो कुटुंबाला ऊर्जित अवस्था देण्यासाठी जे जीवन अत्यंत वैचारिक आणि कर्तृत्वाच्या अशा विविध पैलूने जगत असतं, त्यावेळेला त्यांच्या सेवापूर्तीचा सोहळा हा वैयक्तिक नसून सामाजिक स्तरावर सर्वाला आनंद देणारा, प्रेम देणारा आणि कृतज्ञता व्यक्त करणारा हा सोहळा असतो. या निमित्ताने या कार्यक्रमासाठी ज्यांनी सूत्रसंचलन केलं त्यांना मी जरा कोटी कोटी धन्यवाद देतो. क्रिकेटचे चौकार षटकार मारणं हे जितकं डोळ्यात तेल घालून असतं, डॉक्टर जाधवर साहेबांना मी बोलत होतो की प्रत्येक व्यासपीठावर येणाऱ्या पाहुण्यांच्या सगळ्या सातबारा ज्याला माहीत आहे त्याने सूत्रसंचालन करावं आणि त्या तेवढ्या ताकदीने मांडता आल्या पाहिजेत, तेवढ्या अचूक शब्दात मांडता आले पाहिजेत. वेळेचं भान आणि कोणताही शब्द पाहुण्यांचं मूल्य कमी करण्यामध्ये चुकून जाऊ नये आणि ते मूल्य तेजस्वी करण्यामध्ये जावं, हे सूत्रसंचलन करणारा जे जमत असतं ते खराटे साहेब ना, खराटे सर आपल्याला खूप चांगलं जमलेलं आहे. तुमच्या हातात आहे सूत्र, तुमच्याकडे लागले तर आमचे नेत्र, आणि अशा सूत्रामुळे तुम्ही अनेक जणांच्या प्रेमाला होतात पात्र. तुम्हालाही कोटी कोटी धन्यवाद देतो. आजच्या या प्रसंगी मला आणखी एक समाधान वाटतं की लाटे सर की स्वप्ननगरीच्या माध्यमातून माने सर असतील, तुम्ही असतील आणि तुमचे सर्व सहकारी म्हणजे तुमचे जावई आणि आमच्या सर्वांचे लाडके डॉक्टर जाधवर सर असतील, अशा सर्व मंडळींनी ही स्वप्ननगरीची एक संकल्पना केली आणि ती साकार केली.
स्वप्ननगरीची ही संकल्पना अत्यंत चांगल्या पद्धतीने साकार केली आणि त्या स्वप्ननगरीमध्ये आपल्या सेवापूर्तीचा सोहळा होतो आहे, ही आणखी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे. खरं म्हणजे डिकसळ नगरीचा उल्लेख करत असताना डिकसळच्या सरपंच ज्या लक्ष्मीबाई धाकतोडे असतील, उपसरपंच हरिभाऊ कुंभार आहेत आणि सर्व मंडळी, आज डिकसळ नगरीला जिल्हा परिषद गटाचं रूप आलेलं आहे. परंतु आम्हाला अधूनमधून धोका वाटायचा. इथं सगळी पत्रकार मंडळी उपस्थित आहेत, सतीश बाप्पा टोणगे आहेत, मातने सर आहेत, पालकर सर आहेत आणि हे जिल्हा परिषद सर्कल असतं, ते कधी कुणीकडे सर्कल हे कधी सांगता येत नाही. चार गावं इकडं का चार गावं तिकडं, पण स्वप्ननगरीची विशाल ही विस्तार झाल्यामुळे आता डिकसळ नगरीचं सर्कल कधीच सरकणार नाही. त्याला मजबूती देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या स्वप्ननगरीच्या सर्व शिल्पकार मंडळींनी केलेलं आहे. म्हणून तुम्हाला जेवढा म्हणजे अभिनंदन करावं तेवढं, नाहीतर आमची सात ते नऊ मेंबरची ग्रामपंचायत, पण कळंबचा विस्तार वाढत गेला आणि त्याला स्वप्ननगरीची पुष्टी मिळाली, त्यामुळे एवढं वैभवशाली वैभव आपण उभा केलेला आहे. आपल्या सर्वांना आजच्या प्रसंगी धन्यवाद देतो. मग आमचे फुलारी साहेब असतील, तांबारे साहेब असतील, तांबारे साहेब एक शिक्षक हातात छडी घेऊन शिकविता शिकविता कधी राष्ट्रीय उपाध्यक्ष झाला हे कळंब तालुक्याला सुद्धा कळलं नाही. आणि कबड्डी कबड्डी करताना कबड्डी करणाऱ्या माणसाने टांग मारताना गडी मारली पाहिजे आणि फाटी शिवली पाहिजे, हे जेवढं जमतं तेवढं तांबारे साहेब आपणही अडचणी मारल्या पाहिजे आणि राष्ट्रीय पदाची फाटी शिवली पाहिजे. ही गोष्ट मात्र आपल्याला चांगली जमलेली आहे. कुठे तांबारे साहेब आहेत ना, ही चांगली गोष्ट जमलेली आहे. खरं म्हणजे तांबारे साहेब गव्हावर तांबोरा जर पडला तर गहू लाल होतात. तुमचं आडनाव तांबारे असताना शिक्षक असणाऱ्या राष्ट्रीय पदापर्यंत आहे, तुमच्यावर कधी तांबरा तुम्ही पडू दिला नाही, हे तुमचं महत्त्वाचं काम आहे. तुम्हाला आजच्या प्रसंगी कोटी कोटी धन्यवाद देतो. मी मुंडे सरालाही धन्यवाद देतो. आज खरं म्हणजे शिक्षक म्हणून शारदाताई ह्या कार्यरत झाल्या वयाच्या एकोणीसाव्या वर्षी. मी सूत्रसंचालन करणाऱ्या शाळेत गेला, आम्हाला माहीत नाही, पण आमचं मुहूर्त काहीतरी कच्चं असावं डॉक्टर साहेब, बरोबर आहे. आणि अशी शिक्षण क्षेत्रातली खूप मोठी प्रचंड सेवा आहे. आपल्या कन्येने ज्यावेळेला प्रस्तावित केलं त्याला मला असं वाटलं की प्रस्तावित करताना एवढं एकोणीस वर्षापासून अडतीस वर्षापर्यंत कोणत्या कोणत्या शाळेत किती किती वर्ष काम केलं, हा इतका जोखा लेखा बिनचूक मांडणारी लेख ही तुमच्या पोटी जन्माला आली ही गोष्ट फार चांगली आहे. आता ज्या तुम्ही असा जावई बघून दिला, जावयाला पेशंटची नाडी माहीत आहे, पण तुमच्या लेकीला आपल्या आईच्या सगळ्या कार्याची नक्कीच नाडी माहीत आहे असं दिसून आलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना आजच्या प्रसंगी कोटी कोटी धन्यवाद देतो. एक शिक्षक म्हणून शिक्षक काम करत असताना आपल्याला किती अडचणीला तोंड द्यावं लागतं. शाळा मास्तरला अडचणीला तोंड द्यायचं नाही, घरात नाश्ता करून हात धुतला की लगेच शाळेत जायचं, हे एक काम आहे. पण शिक्षिकेला मात्र आपल्या घरातली सगळी कामं करून शाळा शिकवावं लागते, ही खूप मोठी तारेवरची कसरत आहे. पण या कसरतीमध्ये शारदाताई आपण खूप यशस्वी झालात. तुमच्या आईने तुमचं जे नाव शारदा ठेवलेलं आहे हे खरोखर खूपच चांगलं आहे. आयुष्यभर या शालेय माध्यमातून शारदा मातेची सेवा करण्याची आपल्याला भगवंताने संधी दिली, पण आपल्याला कोटी कोटी धन्यवाद देतो. बऱ्याच वेळाला महाराज लोकांची पोरं महाराज होतीलच असं सांगता येत नाही, डॉक्टर लोकांची पोरं डॉक्टर होतील असं सांगता येत नाही. बऱ्याच वेळाला असं घडतं, परंतु शिक्षकाची मुलं हे डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, नुसते मुलं नाही, मुलीसुद्धा डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, मुलगा डॉक्टर झाला, म्हणजे हे काम फक्त महिलालाच जमतं साहेब. हां, कारण सगळ्याकडे लक्ष मी महिलांचे हे कौतुक करतो. भाकरी थापत असताना भाकरी अजिबात तिची कोर बिघडत नाही, कंपास लावून बघा अगदी तेवढं वर्तुळात येणार. थापलेली भाकरी वर न्यायची आणि वर नेलेली भाकरी सुद्धा पचली पाहिजे आणि पचलेली भाकरी चुलीला लावली पाहिजे आणि चुलीची भाकरी सुद्धा करपली नाही पाहिजे. एवढं करता करता हा पातेल्यातलं दूध उतू गेलं नाही पाहिजे, मांडीवरच्या लेकराला त्रास नाही झालं पाहिजे आणि नवऱ्याचा फोन आल्याबरोबर स्वयंपाक रेडी म्हटलं पाहिजे. एवढं प्रसंग प्रसंगावधान हे फक्त महिलालाच असू शकतं. आणि म्हणून शारदाताई, मुंडे साहेब, लाटे साहेब, आपण जरी मुलाच्या या सगळ्या गोष्टी आहेत तरी आपल्यामध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. खरं म्हणजे मला बऱ्याच वेळा कळत नाही, शिक्षकाचे पेन्शन झाल्यानंतर शिक्षिकेचा फोटो का लावतात? बायको म्हणून नाही, का लावतात? त्याचं कारण आहे तुम्ही शाळेत जाताना तुम्हाला ताजं खाऊ घालणं आणि तुमचं मन प्रसन्न ठेवणं आणि विद्यार्थी घडवणं ही खूप मोठे त्यांचे योगदान असते. आता नाही बायको करून सुद्धा मी बारकाईने पाहतो, तर तुम्ही कधी पाहता हे तुमचे तुम्ही विचार केला पाहिजे. आणि एवढं करून आपले स्वतःचं कर्तव्य त्यांनी खूप खूप चांगलं सांभाळलेलं आहे. शारदाताई, तुम्हाला खूप खूप अभिनंदन करू, कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देऊ. आणि एवढं करताना मला लाटेश्वराला सुद्धा धन्यवाद दिला पाहिजे. हे सगळं करत असताना आपल्या पत्नीच्या अडचणी आणि आपल्या पत्नीच्या करिअर बनवण्याच्या भावना हे ज्या पत्नीला चांगला पती मिळतो त्यांच्याकडूनच घडत असतं. म्हणून तुमचं नाव सुभाष आहे ना, नाव आहे सुभाष, स्वभाव आहे खास, आणि बायकोला कधी आयुष्यात दिला नाही त्रास, मग कारण आहे संतांचा सहवास. आलं का लक्षात? म्हणून अडचणीचा झाला नाश. आलं का लक्षात? म्हणून तुमचं जीवन जीवन आहे खास. आणि सुद मी लाटे साहेबाकडे पाहिले दिसतो, गडी दिसतो तगडा, अडचणीचा करतो रगडा, म्हणून या क्षेत्र आहे पगडा, कोण करेल त्यांच्याबरोबर झगडा, अशा प्रकारचं काम आहे. म्हणून त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि लाटे साहेब तुमच्या कपाळातला पहिला आनंद लाटे ताईला सुद्धा वाटला आनंद. आणि असाच आहे आपल्याला सेवेचा छंद. बोधले महाराज संस्थान आणि लाटे परिवार ही काही वेगळी घरं नाहीत महाराज. अगदी आम्ही पहिल्यापासून पाहतो, आमच्या घरातली सगळी मुलं हे लाटेताईचे विद्यार्थी आहेत, शारदाताईचे. मग मी आत्ताना घरी येताना बोललो, संगीताताई म्हणल्या महाराज काका तुम्ही लवकर गेलं पाहिजे, माझ्या मॅडमचा सत्कार आहे. परमेश्वर महाराजचे तीनशे वेळा फोन आले, निघालात का, गेलात का? परमेश्वर महाराज म्हणलं, महाराज तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला एवढी चिकाटी करत नाही, इथं का? माझ्या मॅडमचा सत्कार आहे म्हणले. ह्या भावना आहेत महाराज. आज जावाई असतील, आमच्या इंजिनियर ताई ह्या लहान असताना तर मठात आल्याशिवाय, बरोबर तिथं कार्यक्रमात हजर असल्याशिवाय त्यांना कधी आनंदच वाटायचा नाही इतकं. म्हणून लाटे परिवार आणि बोधले महाराज संस्थान हे एका घरातली मंडळी आहेत, लक्षात ठेवा. एका घरात तरी पडदी असू शकते, पण या दोन्ही परिवारामध्ये विचारात कुठेच पडदा नाही. आणि असा हा भावनिक कार्यक्रम आहे. मला एक दोन तीन पाटोद्याचे कार्यक्रम होते, मी त्या लग्नाला भेटून आलो आणि त्यांना सांगितलं, हा आमच्या कुटुंबाशी नाळ जोडलेला परिवार आहे, लाटे परिवार. आणि मला असं पुन्हा एकदा वाटतं, जरी तुमचं आडनाव लाटे असलं तरी शाळेत तुम्ही कधी लाठी घेतली नाही. विद्यार्थ्याला हातात घेतली छडी आणि विद्या शिकवली लोकांना खडी, आणि तुमच्या हातून शिकलेली विद्यार्थी खूप झाले बडी बडी, ती गोष्ट काय आहे थोडी. असं तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी थांबत असताना स्वप्ननगरीच्या सगळ्या माता भगिनीला धन्यवाद आहे. मला डॉक्टर माने साहेब कुठे? माने सर, माने सरांनी मला सांगितलं, महाराज आता आम्ही सगळे डिकसळ नगरीचेच आहोत आणि त्याच्यामुळं बोधले महाराज संस्थांमध्ये आम्हाला काहीतरी करायला मिळावं. म्हणलं त्यांना सांगितलं, सगळे वैचारिक कार्यक्रम तुम्ही करीत जा, अडचण नाही. कधी विद्यार्थ्याचं काम घ्या. मी डॉक्टर साहेबाला सुद्धा विनंती करेन, दरवर्षीच्या सप्ताहात एखादं छोटं मोठं शिबिर घ्यायचा आणि येणाऱ्या बाका, हे तुमचं घर आहे. महाराज अध्यक्ष म्हणजे काय असते, फक्त त्या पुजाऱ्यासारखं असते, दिवा टायमाला लागला पाहिजे एवढंच पुजाऱ्याचं काम आहे. तसं तिथली व्यवस्था झाली पाहिजे एवढंच आमचं काम असतं. पण इथं शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, कृषीच्या दृष्ट्या विविध अंगाने हे व्या व्यासपीठ हे तुमचंच आहे. मी तांबारे सराला सुद्धा विनंती करेन की तांबारे सर, शिक्षकाच्या काही आड तुम्ही तसं भिवू नका. तांबारे सर, तुम्ही पाचशे लोकांना त्यांना जीव घालायचं काम आमच्याकडे, बस तुम्ही फक्त ब्राह्मणासारखं यायचं, मंगलाष्टिका म्हणायचं, हाय तेवढे तांदूळ भरून न्यायची, एवढंच काम असतं. तुम्हाला संस्थान काही अडचणी पडू देणार नाही. पण हे अध्यात्माचं व्यासपीठ हे सामाजिक आहे, सर्व क्षेत्रातील सर्व लोकांचं आहे, एवढी सद्भावना व्यक्त करतो. आपल्या सर्व स्वप्ननगरीतल्या भगिनीला देखील कोटी कोटी अशा प्रकारचा धन्यवाद देतो, उपस्थिताला धन्यवाद देतो. मला पुढे जायचं असल्यामुळे आपल्या सर्वांची परवानगी मी घेणार आहे, पण एखादं तरी भाषण मी ऐकणार आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण.